जय हिंद मित्रांनो, मी सूरज प्रधान, महाराष्ट्र सुरक्षा बल. तर मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे महाराष्ट्र सुरक्षा बल या यूट्यूब चॅनलवर. तर आपण एक काल एक व्हिडिओ अपलोड केला होता. खूप जणांनी त्या व्हिडिओला खूप सपोर्ट दिलेला आहे आणि काही मित्रांचे काही प्रश्न होते, त्या प्रश्नाचे उत्तर मी कमेंटमध्ये दिलेले आहेत. त्यांनी मला प्रश्न केले होते आणि खास म्हणजे एक प्रश्न सर्वांचा आहे, सर आम्हाला मॅसेज आलेला नाही. मित्रांनो, मॅसेज नाही आला त्याच्या पाठीमागे एक कारण असू शकतं आणि काही जण गेल्या टायमिंगला म्हणजे ट्रेनिंगसाठी गेले नव्हते, तर त्यांना ह्या ट्रेनिंगसाठी मेसेज पण आलेला नाही आहे. तर व्हिडिओचा मेन हेतू म्हणजे तुम्हाला सोबत लागणारे डॉक्युमेंट अजून काढून घेतलेले नसतील तर हे डॉक्युमेंट पूर्ण काढून घ्या. मेडिकल सर्टिफिकेट, नॉन क्रिमिनल आणि सोबत न्यायची जी किट राहील ती किट तुम्हाला घेऊन जावं लागेल. किटमध्ये तुम्हाला socks, belt, white T shirt, कॉलरचं, खाकी हाफ पॅन्ट आणि तुम्हाला जे 45 दिवसामध्ये तुम्हाला लागणारे वैयक्तिक तुमचे पैसे आणि तिथं भरण्याचे जे पैसे आहे ते तुम्हाला सोबत घेऊन जावं लागेल. तर मित्रांनो, आतापर्यंत किती जणांना मॅसेज आलेला आहे सर्वांनी मला तुम्ही कमेंटमध्ये करून सांगा आणि तुमच्या काही अडचणी असेल तर त्या पण कमेंटमध्ये करून सांगा. <clears throat> आणि मित्रांनो, आजपर्यंत व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर नाही समजलं की सोबत काय काय घेऊन जायचं आहे, तुम्ही मला कमेंट करून सांगा. मी तिथं पूर्ण एक लिस्ट तयार करेन छोटी आणि तिथं कमेंट पिनमध्ये तुम्हाला ती अपलोड करून देईन. तर मित्रांनो, जय हिंद.